पत्रकार हा सरकार आणि जनतेचा दुवा असतो, त्यामुळे वृत्तांकन करताना त्याला सतत संघर्ष करावा लागतो. त्यामुळे ग्रामीण भागात लोकजागरणाचे काम मोठ्या प्रमाणात पार पडते. त्यांच्या कामाचं कौतुक व्हावं म्हणून इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने ग्रामीण पत्रकारांसाठी सत्कार सोहळ्याचे आयोजन लाखनवाडा येथे कोविड साथ रोगाचे नियम व अटींचे पालन करीत करण्यात आले होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की लाखनवाडा परिसरामध्ये समाजकार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या इन्कलाब फाउंडेशनच्या वतीने ग्रामीण भागातील पत्रकार तसेच स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थी आणि निवडणुकीत विजयी झालेले ग्रामपंचायतीचे सदस्य व पदाधिकारी यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामीण पत्रकार संघाचे बुलढाणा संघटक संताराम तायडे होते. उद्घाटक म्हणून ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक, राजश्री चौधरी, सहाय्यक वाहतूक निरीक्षक बुलढाणा, शेख अफरोज, सरपंच लाखनवाडा बुद्रुक, अझीम खान, ग्राम तंटामुक्ती अध्यक्ष लाखनवाडा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक यांनी आपल्या भाषणात सांगितले की पत्रकार दिवसेंदिवस शहरातील त्या मान्यवरांचा सन्मान करत आहे, मात्र समाजाला आरसा दाखवणाऱ्या पत्रकारांचा म्हणजे ग्रामीण भागातील पत्रकारांचा सन्मान करण्यासाठी या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमामध्ये लक्ष्मण ठोसरे पळशी, रवींद्र गुरव, कैलास गाढे कादमापूर, सचिन ठाकरे, कैलास नांदोकार घारोड, सचिन बोहरूपी, सुधीर टिकर बोरी अडगाव, सहदेव वाकोडे, गजानन उखर्डे, गणेश सोनाळकर, पठाण इम्रान खान, अमोल भोलनकर, सुमित वाकोडे लाखनवाडा, शकील देशमुख अटाळी, गोपाल शिंदे शिर्ला नेमाने, सुधीर टिकार बोरी अडगाव, नातिक शेख पातूर, सिद्धेश्वर सर्जने, विनोद देशमुख, नवल पांढरे, सादिक खान इत्यादींचा समावेश आहे. सदर कार्यक्रमामध्ये लाखनवाडी येथील राजश्री चौधरी यांची बुलढाणा येथे सहाय्यक वाहतूक निरीक्षक म्हणून लोकसेवा आयोगामार्फत नियुक्त झाल्यामुळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक इन्कलाब फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर गुफरानुल्ला खान यांनी केले. संचालक अशोक तायडे यांनी तर आभार श्रीकृष्ण चौधरी यांनी मानले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.